आपल्या बायकांच्या अंगातनं खूप ताकद आहे, खूप पॉवर आहे, खूप एनर्जी आहे. सो स्वतःला थांबवून नका ठेवू, like let it come out.
नमस्कार. स्वागत आहे आपलं आयर्लंडमधील सामर्थ्याच्या नवदुर्गा या नवरात्र व्हिडिओ सीरीजमध्ये. आज आपल्यासोबत आहेत सौ. श्वेता वीरगावकर, ज्या IT क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत.
नमस्कार.
नमस्कार श्वेता. तर तुम्ही काय सांगू शकाल, आपला प्रवास कसा सुरू झाला या क्षेत्रामध्ये?
सो ॲज युजुअल सगळ्यांसारखं मी इंजिनिअरिंग केलं आणि इंजिनिअरिंगमध्ये जेव्हा मी एंटर केलं तेव्हा मला पण माहिती नव्हतं की एक्झॅक्टली काय करायचं आहे. सो इंजिनिअरिंग संपल्यानंतर I started exploring की अच्छा ठीक आहे, आपल्याला काय करायचं आहे आता पुढे. मी इलेक्ट्रिकलमध्ये केलं होतं, बट मला इतका जास्त इंटरेस्ट नव्हता. मग त्याच्यानंतर मी I was interested in Java आणि कोडिंग. सो म्हणून मग मी एक पुण्यामध्ये 3 महिन्यांचा कोर्स केला आणि तो कोर्स केल्यानंतर मग मला कॉग्निझंटमध्ये कॅम्पस प्लेसमेंट थ्रू जॉब मिळाला इंडियामध्ये. So that is how I started. Might not be very interesting, but म्हणजे मला I couldn't figure out after engineering की मला काय करायचं होतं.
<laughs>
So I took some time, I joined few courses आणि that is how I got into IT.
Yeah, that's very good. आणि मग आयर्लंडमध्ये तुम्ही कसे आलात आणि मग कसं तिथून पुढे कसं झालं?
सो इंडियामध्ये मी ऑलमोस्ट 4-5 वर्ष काम केलं. मला 5 वर्षाचा एक्सपिरियन्स होता. मग त्याच्यानंतर मी माझं लग्न झाल्यानंतर we started exploring की आम्ही बाहेर जाऊन कुठे बाहेरचे अपॉर्च्युनिटीज एक्सप्लोअर करू शकतो का. सो तेव्हा आम्हाला आयर्लंडबद्दल कळलं आणि then we started exploring की हो ठीक आहे, एक्सपिरियन्सवाल्यांना मे बी डिरेक्टली हे सो आपल्याला वर्क परमिट वगैरे मिळू शकतं, हे आम्हाला सगळं कळालं. सो म्हणून मग मी त्याच्यानंतर स्टार्ट केलं, इंटरव्ह्यूजसाठी अप्लाय केलं LinkedIn through. It was quite difficult because जेव्हा तुम्ही इथे शिक्षण घेता तेव्हा तुम्हाला ऑलरेडी इकडचा थोडा एक्सपिरियन्स मिळतो. त्यामुळे लोकं प्रिफर करतात की ज्यांचं शिक्षण झालंय मे बी त्यांना आपण इथून डिरेक्टली जॉब देऊया. सो डिरेक्टली इंडियामधून इकडे येणं खूप अवघड होतं. म्हणजे मी लिटरली 3-4 महिने सकाळी 2 तास डेडिकेटेडली फक्त LinkedInवरती जॉब्स अप्लाय करायची की हो ठीक आहे, आपल्याला जर काही करायचंय तर आपल्याला ब्लाइंडली अप्लाय करावं लागणार आहे. सो म्हणजे I used to spend 2 hours daily every morning आणि इतक्या कंपनीजला अप्लाय केलं आणि लकीली मला फक्त एकच कॉल बॅक आला आणि I was fortunate enough की तो इंटरव्ह्यू मी क्रॅक करू शकली आणि that is how I am here today.
हं, हं. नाही, खूपच छान. म्हणजे तुमचा प्रवास हा खडतर आहे असं आपण म्हणू शकतो. पण त्यातूनही तुम्ही आता सक्सेसफुली पुढे जात आहात त्यातून.
<laughs>
Very nice. तर आपण वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे. या क्षेत्रात काम करणे, जसं तुम्ही सांगितलत, की तो प्रवास तुमचा खडतर होता, तर काय आव्हानात्मक तुम्हाला वाटलं?
म्हणजे इन जनरल माझ्या करिअरमध्ये आव्हानात्मक <laughs> करिअरमध्ये जर आपण चॅलेंजिंग काय आहे इन जनरल म्हटलं, तर IT हे एक अशी फील्ड आहे की ज्याच्यात you always have to learn. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे आणि ती गोष्ट लाईक गोष्टी खूप जास्त लवकर आउटडेटेड होतात. सो सगळ्यात मोठा चॅलेंज आहे की तुम्ही नेहमी नवीन शिकत राहा आणि नवीन टेक्नॉलॉजीज शिकत राहा. जसं आधी मी स्टार्टिंगला जेव्हा मी काम करायला लागली, तेव्हा मी जावावरती काम करायची, आता मी पायथनवरती काम करतेय. त्याच्यानंतर आधी मी जेव्हा स्टार्टिंगला फक्त मी UI ऑटोमेशनमध्ये होती, आता मी बॅकएंड ऑटोमेशन पण करते.
हं, हं.
So this is a ever challenging, म्हणजे नेहमी तुम्हाला शिकत राहावं लागेल आणि नेहमी तुम्हाला अप टू डेट राहावं लागेल. That is a most challenging thing. आणि त्याच्यानंतर आयर्लंडमधला माझा जर्नी म्हणाल की आयर्लंडमध्ये येण्यासाठी म्हणजे खरं सांगू तर लाईक मी इंडियाच्या कधी बाहेर आलीच नव्हती. Ireland is a first country which I travel to. So इकडे पण सगळं नवीन होतं. लाईक लिटरली तुम्हाला बस कशी थांबवायची आहे, लाईक व्हेरी बेसिक थिंग्स, ह्याचं पण काही नॉलेज नव्हतं.
हं, हं.
सो तो पण एक जर्नी खूप चॅलेंजिंग होता आणि the thing was की आमचं इकडे कोणी ओळखीचं नव्हतं.
हं, हं.
सो सगळ्या गोष्टी समजून घ्यायला पण खूप वेळ लागला.
वेळ लागला.
But yes, eventually you get to it.
हं, हं.
<chuckles>
<chuckles> आणि तुम्हाला असं वाटतं का, की या क्षेत्रामध्ये म्हणजे मुलींसाठी पण एस्पेशली जर बघायला गेलं तर चॅलेंजेस आहेत, असं तुम्हाला वाटतं?
मुलींसाठी म्हणजे सगळ्यांसाठीच चॅलेंज आहे आणि मुलींसाठी बघायला गेलं तर मला असं वाटतं की पॅट्रिआर्ची तर सगळीकडे असते. I don't know if I have pronounced it right, but yeah.
<chuckles>
So तो एक चॅलेंज आहे आणि सगळ्यात मोठा चॅलेंज हाच असतो की तुम्हाला सारख्या नवीन गोष्टी शिकत राहाव्या लागतात.
ओके. म्हणजे तुम्ही असं म्हणताय सगळ्यांना, की विशेषतः मुलींना, की तुम्ही सतत नवीन काहीतरी शिकण्याची तयारी ठेवा, असं तुम्हाला सांगायचंय.
एक्झॅक्टली. येस.
ओके. येस. आणि पुढच्या प्रश्नाकडे आपण वळू. तुमच्या जीवनातील सर्वात मोठा संघर्ष तुम्ही कुठला अनुभवलेला आहे? आणि जर असेल तर तो तुम्ही कसा पार केला?
संघर्ष म्हटला तर the most difficult thing for me was cracking the interview which I gave for Ireland, because मला पर्सनली असं वाटतं की मी खूप ब्लाइंडली अप्लाय करत होती आणि मी खूप डेडिकेटेडली करत होती. ब्लाइंडली नाही म्हणता येणार, बट माझं असं असतं की मी एखादी गोष्ट करायची डिसाईड केली तर unless and until I do it, I won't stop. So जेव्हा मयंक आणि मी डिसाईड केलं की ठीक आहे, we want to move to Ireland, मला असं वाटतं की खूप जास्त वेळ माझा त्याच्यात इन्व्हेस्ट केला होता आणि खूप डेडिकेटेडली मी काम केलं. सो तो खूप जास्त एक संघर्ष मी फेस केला असं मला वाटतं.
हं, हं. तर तुम्हाला असं वाटतं का, की इथे जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू दिलात, तर तो इथे देण्यामध्ये आणि जेव्हा तुम्ही भारतात होतात त्याच्यात काही फरक आहे आणि तुम्ही काय सांगू इच्छिता, की कशाप्रकारे आपण तयारी करू शकतो की?
मी खरं सांगू तर इकडचा इंटरव्ह्यू तसा सोपा होता. कारण की आपल्यालाच मेंटली असं वाटतं, की जेव्हा आपल्याला असं होतं ना, की आपल्याला एखादी गोष्ट हवीच आहे, तेव्हा आपण ऑटोमॅटिकली प्रेशरमध्ये येतो.
हं.
सो इंडियामधले इंटरव्ह्यूज मी तर म्हणेन की खूप जास्त डिफिकल्ट असतात. म्हणजे once you get 5 or 10 years of experience, it is very difficult. The interviews get very difficult. But इकडे people don't expect from you to know each and everything. म्हणजे there is a chance की ठीक आहे तुम्हाला नाही येत, you can accept की मला नाही येत. बट मी आयुष्यात एक गोष्ट शिकली आहे, की जरी तुम्हाला ती गोष्ट येत नसेल, तरी तुम्ही एकदा त्याच्यात घुसले की तुम्हाला सगळं जमतं. सो मी सजेस्ट करेन की म्हणजे जस्ट असं म्हणजे तुम्ही त्याच्यात जा, स्वतःला झोकून द्या आणि तुम्हाला ती गोष्ट नक्की येईल.
ओके. Thank you. खूप छान सांगितलं तुम्ही. आणि पुढचा प्रश्न असा आहे, की नवदुर्गा या संकल्पनेमध्ये तुम्हाला सर्वात जास्त कुठल्या रूपाशी तुम्ही सिमिलर आहात असं तुम्हाला वाटतं?
सो मला असं वाटतं की मी चंद्रघंटा या रूपाशी रिलेट करू शकते because हे जे देवीचं रूप आहे त्याच्यात ते एक करेज आणि स्किल्सला रिप्रेझेंट करतं. सो मला असं वाटतं की as I am in IT sector, तिकडे स्किल्सची गरज आहे आणि <laughs> I feel की I am a courageous person as well.
हं. <laughs> Okay. आणि आता शेवटच्या प्रश्नाकडे आपण वळूया. तुम्ही अन्य महिलांना काय संदेश द्याल, ज्यांना या क्षेत्रामध्ये यायची इच्छा आहे किंवा पुढे करिअर करायची इच्छा आहे?
मी हे सांगू शकते की ज्यांना या सेक्टरमध्ये यायची इच्छा आहे, त्यांनी नेहमी हे लक्षात ठेवावं की तुम्हाला नेहमी आयुष्य या सेक्टरमध्ये नवीन गोष्टी तर शिकाव्याच लागणार आहे आणि बी रेडी फॉर that. आणि अजून एक गोष्ट सांगू शकते की आपल्या बायकांच्या अंगातनं खूप ताकद आहे, खूप पॉवर आहे, खूप एनर्जी आहे. सो स्वतःला थांबवून नका ठेवू, like let it come out. That is what I want to say.
<chuckles> खूपच छान. म्हणजे तुम्ही तुमचा पूर्ण संघर्ष सांगितला, तुम्ही कसे पुढे आलात आणि याचा नक्कीच उपयोग होईल ज्या महिलांना या क्षेत्रामध्ये यायचंय. नक्कीच.
नक्कीच.
सो श्वेता, तुमचे खूप खूप आभार. आपण सामर्थ्याच्या नवदुर्गा या व्हिडिओ सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल.
खूप खूप धन्यवाद मला इथे संधी दिली बोलायची म्हणून. आणि मी महाराष्ट्र मंडळाचे पण खूप आभार मानू इच्छिते because जेव्हा मी इथे आली होती, I guess आपला महाप्रसादाचा पहिला इव्हेंट होता आणि आम्ही जेव्हा इथे आलो होतो तेव्हा आम्ही कोणालाच ओळखत नव्हतो आणि हा जेव्हा इव्हेंट झाला तेव्हा आम्हाला अपॉर्च्युनिटी मिळाली की आम्ही म्हणजे लोकांशी कनेक्ट करू शकू, ओळखी बनवू शकू. सो त्याच्यासाठी खूप खूप आभार. <laughs>
Thank you.